आता काही लोक येऊन इकडे बांधावर म्हणतात, हे दगाबाज सरकार आहे, याचा पंचनामा करा. अरे दगाबाज कोण, बैमान कोण, हे जनतेने ठरवलं, म्हणून तर तुमची ही अवस्था झाली. घर का ना घाट का. आले तुम्ही 60 वरून 53 56 वरून 20वर आले. आणि तरी सुद्धा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे की हे का होत आहे. भास्करराव आंबेकर सारखे पदाधिकारी का शिवसेनेबरोबर जात आहेत, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर का जात आहेत, याचा विचार करा. बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले आणि म्हणून हे सर्व लोक आज सोबत येतात. मला अभिमान आहे, मला गर्व आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता याच्यावर 50-50 आमदार विश्वास ठेवतात आणि सरकार सत्तेवर पाणी सोडून जातो. आम्ही कुणाची सत्ता घेऊन नाही गेलो. आम्ही मंत्रीपद सोडून दिली, सत्ता सोडून दिली आणि आम्ही गेलो. सरकार आम्ही पाडलं, आम्ही पाडलं, आम्ही पाडलं, आम्ही नाही, तुमच्या कर्माने तुम्ही पडला. तुम्ही बाळासाहेबांचे विचार जिथं सोडले तिथं सगळं संपलं. आणि म्हणून आम्हाला तर सत्ता कोणी सोडतं का? एक सरपंच देखील सत्ता सोडत नाही, पण मंत्रीपद सोडून आम्ही गेलो. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला स्वीकारलं. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आणि लाडकी बहीण योजना बंद होणार, चालू होणारच नाही. हे फक्त निवडणुकीमध्ये घोषणा आहे, चुनावी जुमला असं म्हणू लागले. विरोधक कोर्टात गेले योजना बंद करण्यासाठी. मी माझ्या लाडक्या बहिणींना त्या काळामध्ये निवडणुकीच्या दरम्यान, प्रचारादरम्यान सांगितलं, हे सावत्र दुष्ट भावांना लक्षात ठेवा, तुमच्याकडे आले की हे खोडा घालणाऱ्यांना बरोबर जोडा दाखवा. तुम्ही एवढं माझं प्रामाणिकपणे ऐकलं की तुम्ही एवढा मोठा चांगला जोडा 232 नंबरचा दाखवला की त्यांचा सुपडा साफ. भास्करराव, खरं आहे ना? आणि म्हणून त्यांनी तर सरकार बनवली होती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळे मंत्रिमंडळ बनवलं होतं, 5 स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं. परंतु माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आणलं. 232 आमदार महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा आले. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो. आणि हेही सांगतो, कोणी किती विरोधकांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी सांगतो काही झालं तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.